नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
फलटण येथे कृतज्ञता मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. रविवार दिनांक 26 रोजी दुपारी 12 वाजता यशवंतराव चव्हाण हायस्कूलच्या प्रांगणामध्ये भव्य मंडपामध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या वेळी नीरा देवघर पाणी योजनेचा कालव्याचे दुसऱ्या टप्प्याचे कामाचा महायुती सरकारच्या माध्यमातून विविध विकास कामाच्या भूमिपूजन सोहळा माननीय नामदार महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी माननीय नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील, जलसंपदा मंत्री, महाराष्ट्र राज्य, प्रमुख पाहुणे माननीय श्री शंभूराजे देसाई, मंत्री पर्यटन खनिकर्म, माजी सैनिक कल्याण तथा पालकमंत्री सातारा जिल्हा, माननीय श्री नामदार श्रीमंत श्री छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, मंत्री सार्वजनिक बांधकाम, माननीय नामदार श्री जयकुमार गोरे, मंत्री ग्रामविकास व पंचायत, माननीय नामदार श्री श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, खासदार सातारा, सातारा जिल्हा व माढा लोकसभा मतदारसंघातील आजी माजी आमदार व महायुतीचे सर्व पदाधिकारी तसेच पुरुष व महिला नागरिक हजारोच्या संख्येने उपस्थित होते. यावरील सर्व कार्यक्रमांचे निमंत्रक माजी खासदार माननीय श्री रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी सर्वांना निमंत्रण दिले होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रथम महाराष्ट्र गीताने करण्यात आली. त्यानंतर संतोष पाटील यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. त्यानंतर उपस्थित सर्वांचे स्वागत व सत्कार करण्यात आला. माननीय आमदार श्री सचिन पाटील यांनी आपली मनोगत व्यक्त केले. त्याचबरोबर शासकीय लाभार्थी यांना चावी व चेक वाटप तसेच प्रमाणपत्र देण्यात आले. त्यानंतर माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी आपले भाषण मनोगत व्यक्त केले. त्यानंतर कार्यक्रमाचे प्रमुख माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस यांची भाषण झाले. यावेळी उपस्थितांचे आभार माननीय पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी मानले. शेवटी राष्ट्रगीताने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आले. कार्यक्रम अगदी चांगल्या प्रकारे व शिस्तबद्ध झाला. या कार्यक्रमाच्या वेळी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आले होते. कार्यक्रम अगदी उत्साहात पार पडला. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.
आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं. फलटणकर नेता स्टेजवरती आला की दोन्ही हात वरती करायचे आणि टाळी वाजवायची आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांसाठी. फलटणकर दोन्ही हात वरती, जोरदार टाळी. आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. डीजे आपल्या सर्वांचं स्वागत केलं जातंय. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी मनापासून स्वागत करतोय. फलटणकर आवाज पाहिजे, जोरदार टाळी. मनापासून या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपलं स्वागत आहे. या फलटणच्या मातीमध्ये आपण आलात, आपणा सर्वांचं स्वागत आहे. लाडक्या बहिणी, फलटणकर जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. आपल्या भागाला पाणी देणारा नेता आदरणीय देवा फळवाले, आपणा सर्वांना माझी विनंती आहे. मनापासून स्वागत आहे. मी व्यासपीठाला विनंती करतो की आपण सर्वांनी आसनस्थ व्हावं. आपल्या सर्वांचे आमदार सचिन पाटील आले तर टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. आलेल्या सर्व मान्यवर मंडळींचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी मनापासून स्वागत करतोय. या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, या सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मान्य शंभूराजजी देसाई, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मान्य जयकुमारजी गोरे, या राज्याचे बांधकाम मंत्री सन्मान्य शिवेंद्र सिंहराजे भोसले बाबाराजे आणि कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष सन्मान्य महेशजी शिंदे, राहुल दादा करतोय आणि त्याचंही भूमिपूजन आपण या ठिकाणी करावं. पंतप्रधान ग्राम सडक योजना, फलटणकर टाळ्या वाजल्या पाहिजे. हे विकासाचं झंझावाती वादळ या फलटण तालुक्यात उभं राहिलं आणि त्याचंही भूमिपूजन.
Thank you.
त्या निमित्ताने त्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, या सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री जयकुमार साहेब, या सातारा जिल्ह्याचे छत्रपती शिवेंद्रराजे भोसले साहेब, सार्वजनिक बांधकाम मंत्री, त्याचबरोबर माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, त्याचबरोबर राहुलजी कुल साहेब, आमदार महेशजी शिंदे साहेब, आमदार अतुलबाबा भोसले साहेब, आमदार मनोजदादा घोरपडे साहेब, माजी आमदार रामभाऊ सातपुते साहेब, श्री या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी संतोषजी पाटील साहेब, त्याचबरोबर या जिल्ह्याचे केलं विकास कामांचे, विविध विकास कामांचे आपण भूमिपूजन केले. आणि मला त्याची संधी त्या नेत्यांनी मिळवून दिली असे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा मी पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करतो. माझे गुरुवर्य ज्यांच्याबरोबर मी 30 वर्ष सातत्याने बरोबर होतो असे लोकनेते माझे खासदार स्वर्गीय हिंदुरावजी नाईक निंबाळकर यांना स्मरून जे ज्यांनी या तालुक्यासाठी मिरा देवघर असेल, वसना वागना असेल, धोम बलकवडे असेल, जिहे कटापूर.
शरद जितेंद्र साळुंके सरपंच सुरवडी यांनाही या ठिकाणी व्यासपीठावर यावं. या ठिकाणी ढोबळवाडी हे साहेब या तालुक्यातील फळांचं गाव म्हणून ओळख आहे राज्यामध्ये. त्या गावातील हे आपले शेतकरी आहेत, त्यांनी त्यांना आपल्या आपल्या हस्ते त्यांचा आपल्याला सन्मान होतोय. PM जनमन अंतर्गत घरकुलाचा लाभ लक्ष्मी मुकणे हौसाबाई काटेकर यांचाही सन्मान आपल्या हस्ते या ठिकाणी होतोय.
एकात्मिक फलोद्यान विकास अभियानांतर्गत सुभाष बोडके आणि राहुल गणवट यांचाही सन्मान या ठिकाणी करण्यात येत आहे. लवकर चला जरा सगळ्या पटापटा पटा सगळ्यांनी. राज्य कृषी यांत्रिकीकरण योजनामध्ये अनुसया दशरथ सस्ते निरगुडी यांचाही सन्मान या ठिकाणी चावी देऊन होत आहे. बचत गटामध्ये उत्कृष्ट कार्य करणाऱ्या जय सद्गुरू महिला बचत गट निंबळक आणि जय तुळजाभवानी महिला स्वयंसहायता समूह वाघोशी याही महिला भगिनींचा या ठिकाणी सन्मान होतोय. आपण लवकरात लवकर या ठिकाणी यायचं आहे. मुख्यमंत्री
हे माझे नेते, या दुष्काळी जनतेचा खऱ्या अर्थाने देव आमचे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ, उपस्थित नामदार श्री शंभूराजे देसाई साहेब, श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले साहेब, ग्राम विकास मंत्री, दुसऱ्या टप्प्याचं भूमिपूजन. याचबरोबर आपण मागणी केली वाघोशी उपसा सिंचन योजना, गावडेवाडी, शेखमीरवाडी या 3 उपसा सिंचन योजनेची मागणी या ठिकाणी आपण केली. नीरा देवघर जर पुढे आला असेल कुणाचं तर केवळ ही कृतज्ञता माझी एकट्याची नाही, ही फलटण तालुक्याची, खटाव तालुक्या, खंडाळा तालुक्याची, माळशिरस आणि सांगोला या तालुक्याची कृतज्ञता आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना दिली जाते. तर आम्ही नुसतं माध्यम होतो, सरकारमध्ये राहून संघर्ष मी करताना पाहिलं आणि नीरा देवघरचं पाणी हे शेतकऱ्यांना फलटणला देतानाचा जो धाडसी निर्णय कोणी घेत, दुसरा कोणी घेऊ शकत नव्हता. मी अनेक मुख्यमंत्र्यांना काम करताना पाहिलं, पण एकच माणूस जो शब्द दिला तर शब्दापासून कुठलीही परिस्थिती, कितीही विपरीत परिस्थिती आली तर शब्दापासून मागं न सरणारे आदरणीय देवेंद्रजी साहेब आपले आभार मानावं तेवढं थोडं. फलटणला आम्हाला तुम्ही दिवाणी न्यायालय दिलं, त्याबरोबर सेशन कोर्ट दिलं. परवा आपण
कुठल्याही खासदारानं केलं असेल त्याच्यापेक्षा अधिकचं काम त्या खासदाराने केलं आणि आपण सगळ्यांनी त्यांना खासदार केलं. ते सन्माननीय रणजितदादा नाईक निंबाळकर हे आजच्या कार्यक्रमाचे निमंत्रक आणि संयोजक या ठिकाणी उपस्थित आहेत. दुसरे एक आमदार आणि माझे मित्र, माझे बंधू सन्माननीय राहुलदादा कुल या ठिकाणी उपस्थित असलेले आमदार महेशजी शिंदे, आमदार अतुल बाबा भोसले, आमदार सचिनजी पाटील, आमदार मनोजदादा घोरपडे. 20 वर्ष आम्ही या संघर्षातनं या दिवसाची वाट बघितली. दादा, आज खऱ्या अर्थानं आपल्याला मनापासून धन्यवाद देईन की जे आपल्या सगळ्यांना अपेक्षित असणारं काम, अपेक्षित असणारा जनसमुदाय आणि अपेक्षित असणारं संघटन आज आमच्या दादानं उभं केलं. दादा सगळे जोरदार टाळ्या मनापासून देऊन आमचे पत्रकार बंधू यांचंही स्वागत करतो. मला तो दिवस आठवतो साहेब, लोकसभेला आमचा पराभव झाला आणि लोकसभेला आमचा पराभव झाल्यावर मी दादांना भेटायला घरी आलो आणि दादा आम्ही दोघांच्याही डोळ्यामध्ये पाणी होतं आणि पराभवाचं विश्लेषण साहेब आम्ही केलं नाही. दादाने एवढंच सांगितलं की दादा उद्यापासून बाहेर पडायचं, उद्यापासून कामाला लागायचं. राजकारणामध्ये पराभूत माणसाला जास्त दिवस किंमत राहत नाही. आपल्याला हा पराभव दूर करायचा असेल तर आपल्याला विधानसभेची निवडणूक जिंकायचे. आणि त्या दिवशी साहेब दादा बाहेर पडले. निवडणुकीच्या तिसरे पराभव झाल्याच्या तिसऱ्या दिवशी दादा बाहेर पडले आणि त्यांनी सुरुवात केली आणि बघता बघता सगळ्यांना अशक्य वाटणार, आपल्या सकट सगळ्यांना अशक्य वाटणारा विधानसभेचा विजय दादांच्या नेतृत्वाखाली सचिन दादांनी मिळवला आणि खऱ्या अर्थानं फलटण स्वतंत्र झालं. फलटणच्या जनतेला स्वतःचा मत मांडण्याचा अधिकार मिळाला.
जय भवानी, जय भवानी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि आज या ठिकाणी फलटणमध्ये विविध विकास कामाच्या उद्घाटन आणि भूमिपूजन कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले जिल्ह्याचे पालकमंत्री, आमचे सहकारी सन्माननीय शंभूराज देसाई साहेब, आमचे दुसरे सहकारी बांधकाम मंत्री शिवेंद्र सिंह राजे भोसलेजी, आमचे सहकारी आणि ज्यांनी आत्ताच आपल्याला मार्गदर्शन केलं असे राज्याचे ग्रामविकास मंत्री सन्माननीय जयकुमार भाऊ गोरेजी, आज या प्रचंड आणि अतिविशाल अशा कार्यक्रमाचं नियोजन ज्यांनी केलं, फलटणच्या विकासाकरता सातत्याने ज्यांनी संघर्ष केला ते आमचे मित्र रणजितसिंह नाईक निंबाळकरजी आणि आपले लोकप्रिय आमदार सचिन पाटीलजी, माननीय अतुल बाबा भोसले, महेशजी शिंदे, मनोजजी घोरपडे, राहुल दादा कुल, शमशेर नाईक निंबाळकर, रामजी सातपुते, राजनजी पाटील, जिजामालाताई नाईक निंबाळकर, श्री शिवरूप राजे, श्री प्रल्हाद पाटील, श्री अमित चव्हाण, श्री राम निंबाळकर, श्री दिलीप भोसले, श्री अप्पासाहेब देशमुख, शेखर गोरे, विलास नलावडे, चेतनसिंह केदार, चंद्रकांत जाधव आज आपल्या सोबत या अतिविशाल अशा कार्यक्रमामध्ये उपस्थित आहे. खरं म्हणजे ही ऐतिहासिक भूमी आहे, ही सांस्कृतिक भूमी आहे आणि या भूमीमध्ये आज ज्या प्रकारे आमच्या रणजित दादांच्या माध्यमातून, सचिन दादांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विकासाची कामं ही होत आहेत ते बघून मला अतिशय मनापासून समाधान आहे. खरं म्हणजे या ठिकाणी येऊ नये अशा प्रकारचा प्रयत्न देखील झाला. कधी कधी काही गोष्टी दुर्दैवी असतात. परवा आमची एक लहान बहीण डॉक्टर संपदा मुंडे यांचा अतिशय दुर्दैवी अशा प्रकारचा मृत्यू झाला. त्या आमच्या भगिनीने आत्महत्या केली आणि आत्महत्या करताना त्याचं कारण देखील आपल्या हातावर लिहून ठेवलं. पोलिसांनी तात्काळ जे आरोपी आहेत त्या आरोपींना अटक देखील केली. त्यातलं जवळपास सगळं सत्य हे बाहेर येत आहे आणि कुठल्याही परिस्थितीत आमच्या या लहान भगिनीला न्याय दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही हा देखील निर्णय आम्ही घेतला.
अलीकडच्या काळामध्ये प्रत्येक गोष्टीत राजकारण घुसवायचं अशा प्रकारचा अतिशय निंदनीय प्रयत्न या ठिकाणी होताना पाहायला मिळाला आणि काहीही कारण नसताना या ठिकाणी रणजित दादांचं, सचिन दादांचं नाव याच्यात घुसवण्याचा प्रयत्न करण्यात आला. या महाराष्ट्राला देवाभाऊ माहिती आहे, एवढीशी जरी शंका असती प्रोग्राम रद्द करून या ठिकाणी आलो नसतो. अशा बाबतीमध्ये मी पक्ष पाहत नाही, व्यक्ती पाहत नाही, राजकारण पाहत नाही. जिथे माझ्या लहान भगिनीचा विषय आहे तिथे कुठलंही कॉम्प्रोमाइज मी करत नाही. पण त्याच वेळी अशा प्रकारे जसं सचिन दादांनी मगाशी सांगितलं, प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं राजकारण कोणी करत असेल आणि प्रत्येक गोष्टीत केवळ राजकीय भूमिका ही घेण्याचा प्रयत्न कोणी करत असेल तर तेही सहन करणाऱ्यांपैकी मी नाही, त्याला उत्तर देणाऱ्यांपैकी मी आहे, हे देखील या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. आणि मला मी हा विडा उचलला की माझ्या फलटणचं पाणी, माझ्या मागास भागाचं, माझ्या दुष्काळी भागाचं पाणी हे मिळवल्याशिवाय मी थांबणार नाही. आणि त्यांनी संघर्ष सुरू केला आणि मी देखील त्यांना सांगितलं की माझा जन्मच दुष्काळी भागाला पाणी देण्याकरता झालाय असं मी समजतो. त्यामुळे ही जी काही जबाबदारी मिळालेली आहे त्या जबाबदारीत दुष्काळी भागाला दुष्काळापासून मुक्त करायचं आहे. रणजित दादा तुम्ही काळजी करू नका, आपण मिळून हे काम करू. आणि मग रणजित दादा असतील, जयकुमार भाऊ असतील, आम्ही सगळ्यांनी मिळून माननीय प्रधानमंत्री महोदयांपासनं तर राज्य सरकारपर्यंत सगळ्या प्रकारच्या अडचणी दूर केल्या. आणि आज मला सांगताना आनंद वाटतो, काही लोक सांगायचे ज्यावेळी रणजित दादांनी सांगितलं नीरा देवधरचं पाणी फलटण आणि माळशिरसला देऊ, त्यावेळी काही लोक सांगायचे हे शक्यच नाही आहे, हे होणारच नाही आहे, हे होऊ शकत नाही आहे. त्या लोकांना मी सांगतो हे झालेलं आहे, हे आम्ही करून दाखवलेलं आहे, हे शक्य करून दाखवलेलं आहे.